अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, येत्या 26 तारखेला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आहे आणि तो आपण खूप उत्तमरित्या साजरा करतो. परंतु या दिवशी जर ज्यांना कोणाला संतती नाही आणि संतती प्राप्तीची खूप इच्छा आहे, खूप दवाखाने केलेले आहेत, दोघांचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, परंतु तुम्हाला संतती प्राप्ती होत नसेल तर या दिवशी अवश्य तुम्ही ह्या सेवा करा. या सेवा करताना तुम्हाला बाळकृष्ण मूर्ती आपल्या देव्हाऱ्यावर असणे आवश्यक आहे आणि त्याच्या अगोदर स्वामी समर्थांचं जे काही अधिष्ठान आहे, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती हे देखील असणं आवश्यक आहे. जर घरातील बाळकृष्ण मूर्ती असेल म्हणजे असावीच, असेल म्हणजे असावीच आणि नसेल तर ते घेऊन यावी आणि त्याच्यावर तुम्ही अभिषेक करून दोघांपैकी एकाने केला किंवा दोघांनी केला तरी पण उत्तमच आहे. आणि या अभिषेकाचे तीर्थ जर तुम्ही दररोज जर घेतले दोघांनी तर हमखास गुण येतो आहे. अतिउच्च कोटीची ही सेवा आहे. जर तुम्ही ही सेवा एकादशीच केली तरी उत्तम आहे आणि दररोज केलीच तरी देखील उत्तम आहे. तर बाळकृष्ण मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला कोणत्या प्रकारची सेवा करायची आहे तर तुम्ही 1 किंवा 5 माळी श्री स्वामी समर्थांचा जप करू शकता. अभिषेक तुम्ही गळती लावून ठेवू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीवर गळती लावून ठेवली तुम्ही आणि एक माळ स्वामी समर्थांचा जप, 16 वेळा पुरुष सूक्त, नाही शक्य झालं 16 वेळेस तर तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त म्हणू शकता. तसेच एक वेळा गोविंद दामोदर स्तोत्र वाचू शकता, एक माळ संतान गोपाल मंत्र म्हणू शकता. आणि ही सेवा करत असताना तुमची जी काही नित्यसेवा आहे की 11 माळी स्वामी समर्थांचा जप आणि स्वामी चरित्र सारामृतातील क्रमशः 3 अध्याय हे तुम्ही नित्यसेवे करायचीच आहे. आणि त्याचबरोबर ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक हा देखील करायचा आहे आणि त्याचे तीर्थ तुम्ही दररोज दोघांनी प्यायचे आहे. आणि तुम्हाला रिझल्ट थोड्या दिवसातच पाहायला मिळेल की खूप छान सेवा आहे ही. आणि या सेवेबरोबरच तुम्ही रोज पितरांची सेवा देखील करणे आवश्यक आहे. त्याच्याबरोबर तुम्ही पंचमहायज्ञ करावेत, देवी खंडोबाचा मानसन्मान करावा, दुर्गा सप्तशतीचे पाठ 14 पाठ करावेत आणि मूळ कुलस्वामिनीच्या स्थानी जी तुमची कुलदेवता आहे 3.5 शक्तिपीठापैकी त्या ठिकाणी जोडीने जाऊन तिचा मानसन्मान करावा. तसेच मल्हार सप्तशतीचे तुम्ही पाठ करू शकता दर रविवारी आणि खंडोबाच्या स्थानी जोडीने जाऊन मानसन्मान करू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही ह्या सेवा केल्या तरी नक्कीच निश्चितच तुम्हाला संतानप्राप्ती होणार. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून ह्या सेवा करा तुम्ही आणि जन्माष्टमीच्या दिवशी जर ही सेवा केली तरी उत्तमच आहे. त्यामुळे जरूर ही सेवा करा आणि तुम्हाला संतानप्राप्ती समर्थ जरूर देणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.